धनंजय मुंडेची जे डोर आहे ना, ते त्यांच्या हातामध्ये आहे. तो फक्त कठपुतली आहे धनंजय मुंडे आणि त्याच्याकडे खूप मोठे पुरावे असतील, त्याच्यासाठी त्यांना असे गुमशुदा करण्याचा प्रयत्न करत आहे.
करुणा मुंडे हे नाव सतत चर्चेमध्ये असतं. करुणा मुंडे ह्या एका व्यक्तीशी लढत नसून त्या एका बड्या मंत्र्याच्या विरोधामध्ये कोर्टाचे दार हे ठोकत आहेत. धनंजय मुंडे यांना त्यांनी 5 ते 6 महिन्यापासून चांगलंच धारेवरती धरलंय. एका पतीच्या विरोधामध्ये जाऊन त्याला चांगलंच वठणीवर देखील आणलं आहे. त्या वारंवार धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगवर सतत टीका करत असतात. नेमकं आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातला एक आरोपी फरार आहे, त्याच्यावर देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. धनंजय मुंडे यांना सळो की पळो करणाऱ्या करुणा मुंडे नेमकं काय म्हणाल्या होत्या, तुम्ही एकदा ते नीट ऐका.
धनंजय मुंडे असं नाही आहे की मी 27 वर्षपासून ओळखते त्यांना, असं पैसेसाठी काहीही नाही आहे. तो माझा नवरा आहे, अजून माझा नवरा, आमचा डिवोर्स झालेला नाहीच आहे. तो त्यांना असं काहीही पैसे संदर्भात नाही आहे. पण जे पाठीमागेची, तुम्ही खूप चांगला क्वेश्चन केलेला आहे, जे पाठीमागेची दलाल गँग आहे, दलाल गँग, हा राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस टक्कर, वाल्मिक कराड, हे सगळे जे दलाल गँग आहे ते सूत्रधार आहे. धनंजय मुंडेची जे डोर आहे ना, ते त्यांच्या हातामध्ये आहे. तो फक्त कठपुतली आहे धनंजय मुंडे. आणि जे मला जरी फक्त थोडा जरी पैशाचा पाठबळ भेटला ना, तो आज माझ्या इतका मोठा महाराष्ट्रामध्ये नाव झालेला, तो मी काय पण करू शकते, हे लोकांना अंदाजा आहे हा गोष्टीचा. त्याच्यासाठी हे लोकांना मला फायनान्शियली डिस्ट्रॉय करायचं आहे, हे सगळी गोष्टी आहे. कृष्णा आंधळे, कृष्णा आंधळे. हा, 100% होऊ शकते की जसं की त्याच्याकडे खूप मोठे पुरावे असतील, त्याच्यासाठी त्यांना असे गुमशुदा करण्याचा प्रयत्न करत आहे हे लोक. पण सगळं खुलासा आहे, सगळे व्हिडिओ भेटलेले आहे, बहुत एक मोका पण लागलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब खूप चांगला न्याय करत आहे आज महाराष्ट्रामध्ये. माझ्याकडे खूप मोठे मोठे आमदार लोकांचे, मंत्री लोकांचे प्रकरण पण आलेले आहे. पण त्याच्यासाठी मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी वेळ मागत आहे, पण त्यांनी मला अजून वेळ दिलेली. माझ्या तुम्ही ऐकू नका. त्यांना मी इतकं पण सांगितलेलं आहे त्यांच्या पीएला की तुम्ही मला माझ्या ऐकू नका, मला माझ्याबद्दल काय बोलायचे नाही, पण जे तुमचे सत्तामध्ये इतके मोठे मोठे लोक बसलेले आहे, त्यांचे इतके मोठे मोठे कांड, त्या तर तुम्ही ऐका ना एकदा, माझ्या तोंडातून ऐका, माझे पुरावे बघा.
ऐकत नाही. थेट मी धनंजय मुंडेला एकच आवाहन करते, दलाल लोकांच्या ऐकू नका, अजून दलाल लोकांच्या ऐकू नका. तुम्ही पूर्ण संपून गेलेले आहे. जरी तुमच्याकडे आता जरी थोडीफार लाज वाटली आहे, एक महिलाला तुम्ही किती परेशान करणार? आणि मी फक्त बायको नाहीये, मी फक्त प्रेमिका म्हणून विचार केलेला आहे आजपर्यंत.
करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये जे काय वक्तव्य केलं ते देखील वेगळंच होतं. धनंजय मुंडे हे दुसऱ्याच्या इशाऱ्यावर नसतात, त्यांची दोर हे दुसऱ्याच्या हातामध्ये आहे. अशी महाराष्ट्रामध्ये मंत्री आमदार आहेत, त्यांचे सर्व कांड मला माहीत आहेत. मी त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. यातच त्यांनी कृष्णा आंधळे हा देखील फरार असताना आत्ताच तो का फरार आहे याच्यावर देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. तर मंडळी, याचे कुठेतरी सूत्र आणि धागे दोरे जुळतात काय, हाच मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.